सातारा जिल्ह्यातील फलटण येथे सहा दिवसापूर्वी डॉक्टर संपदा मुंडे यांनी आत्महत्या केलेली आहे. हा आत्महत्या आहे का खून आहे याची खोलवर चर्चा म्हणण्यापेक्षा चौकशी झाली पाहिजे अशी मागणी करण्यात आलेली आहे. हे जे आत्महत्या प्रकरण आहे हे अत्यंत गंभीर आहे आणि आरोग्य क्षेत्रामधील जो सैतानी कारभार आहे, अगदी ॲम्ब्युलन्स खरेदीच्या टेंडरमधला करोडो रुपयांचा भ्रष्टाचार असो, करोडो रुपये घेऊन आरोग्य खात्यामधील कर्मचाऱ्यांना कायम करण्याची लालूच असो, पैसे घेतल्याशिवाय करोडो रुपये आरोग्य खात्यामध्ये नेमणूकच करायची नाही ही प्रवृत्ती असो, विशेषतः आरोग्य खात्यामध्ये महिला कर्मचाऱ्यांना अत्यंत हीन वाईट वागणूक मिळते आणि हे सर्व कमी आहे काय म्हणून औषधामध्ये भ्रष्टाचार आहे, औषध खरेदीमध्ये भ्रष्टाचार आहे आणि हे सगळं याच्याबद्दल किती जरी प्रश्न उपस्थित केले तरी हे दडपून टाकून आहे तसा कारभार सुरू आहे. डॉक्टर संपदा मुंडे यांनी रीतसर काही तक्रारी करण्याचा प्रयत्न केलेला होता. त्यांनी तीन चार महिन्यापूर्वी पत्र लिहिलेलं होतं वरिष्ठांना, चौकशीची मागणी केलेली होती, पोलिसांच्याकडे तक्रार केली होती, पण हे सगळी तक्रार दडपून टाकण्यात आली आणि दडपून टाकून अत्यंत अमानुष पद्धतीने या डॉक्टरबाईंना वागणूक दिल्याचे लक्षात येते. सगळ्यात गंभीर बाब कोणती असेल तर पोलीस खातं सुद्धा सडलेलं आहे. काही अधिकारी जरी चांगले असले तर काही अधिकारी इतके बिघडलेले आहेत. एकतर गुन्हेगारांना मारहाण करायची, ज्यांनी चोरी केलेली नाही त्यांच्यावर चोरीचा आळ घ्यायचा, निष्पाप लोकांना बेदम मारहाण केल्यानंतर हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर त्याच्या संदर्भाचा खोटा रिपोर्ट मागायचा, म्हणजे त्याला ॲडमिट होण्याची आवश्यकता असताना सुद्धा ॲडमिट करण्याची आवश्यकता नाही म्हणून त्याला पोलीस कस्टडीतून असो किंवा न्यायालयीन कस्टडीतून असो बाहेर काढायचं, परत त्याला बेदम मारहाण करायची, त्यांच्याकडने आणखीन त्यांच्याकडून कामं करून घेण्याची ऊसतोडणी कामगारांच्या बाबतीमध्ये हे त्या फलटणमध्ये घडलेलं आपल्याला दिसून येतं. आता ही जी घटना आहे खरं म्हणजे सर्व कामगार संघटनेने या घटनेचा निषेध केला पाहिजे, त्यांनी आंदोलन करण्याची आवश्यकता आहे आणि हा विषय अजेंड्यावर घेतला पाहिजे.
आम्ही महाराष्ट्र राज्य आशा गटप्रवर्तक आरोग्य कर्मचारी संघटना यांच्या वतीने निवेदन प्रत्येक प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये आशांना पाठवलेलं आहे, बट गटप्रवर्तकांना, आणि त्यांनी ते निवेदन शासनाकडे पाठवून द्यावं असं सांगितलेलं आहे. हे प्रकरण जे आहे ते ज्या पद्धतीने सत्ताधारी हे प्रकरण दडपू पाहतायत, ज्या प्रकारे त्या निंबाळकर भाजपच्या नेत्याला क्लीन चिट देण्याचा प्रयत्न मुख्यमंत्र्यांनी केलेला आहे, हे अत्यंत भयानक आहे. हे चौकशीच होऊ नये आणि प्रकरण दडपलंच गेलं पाहिजे हा प्रकार सुरू असल्यामुळे यामध्ये सर्वांनी लक्ष घालणं आवश्यक आहे. विशेषतः महिला संघटनांनी सुद्धा लक्ष घातलं पाहिजे. हा डॉक्टर महिलेवर केलेला अन्याय आहे. डॉक्टर संपदा मुंडे अशा डॉक्टर असलेल्या महिलांची जर ही अवस्था असेल तर त्या आरोग्य यंत्रणेमध्ये काम करणाऱ्या आशा गटप्रवर्तक यांची काय अवस्था असेल, कशा पद्धतीने त्यांना हीन वागणूक दिली जाते, गुलामासारखं त्यांना राबवून घेण्याचा प्रयत्न काही विकृत अधिकाऱ्यांच्याकडे सुरू असतो. त्यामुळे की ही घटना आपण विचारात घेऊन त्याच्या विरोधी होणाऱ्या आंदोलनामध्ये सहभागी होण्याची आवश्यकता आहे. एकूणच या आरोग्य यंत्रणेला लागलेली कीड आहे. या आरोग्य यंत्रणेमधल्या सर्व सैतानी मनोवृत्ती ज्या आहेत त्याला सरकार कुठल्याही कायद्याची अंमलबजावणी धड करत नाही. पॉश कायदा आहे, म्हणजे भारत सरकारने दोन हजार तेरा साली ज्या ठिकाणी स्त्रिया काम करतात त्या ठिकाणी त्यांचं लैंगिक शोषण होऊ नये म्हणून हा कायदा केलेला आहे. या कायद्याची व्याख्या आणखीन विस्तृत आहे. कामाच्या ठिकाणी महिलांना त्रास करणे, कामावरून काढून टाकण्याची धमकी देणे, जादा काम सांगणे, सक्तीचं काम सांगणे हे सुद्धा या कायद्याखाली गुन्हा आहे. आणि असा दररोज गुन्हा केला जातोय आशांच्या संदर्भामध्ये. नसलेली कामं त्यांच्याकडून फुकट करून घेतली जात आहेत. आणि हा जो कायदा आहे पॉश कायदा, सुप्रीम कोर्टाने सक्त सूचना दिलेल्या आहेत भारत सरकारला की दोन हजार पंचवीस पर्यंत, जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत या कायद्याखाली प्रत्येक दहापेक्षा जास्त जास्त काम करत असलेल्या ठिकाणी अशा कमिट्या स्थापन झालेल्या पाहिजे त्या कायद्याअंतर्गत. परंतु महाराष्ट्रामध्ये कुठेही अशा तक्रार निवारण समित्या अजूनही स्थापन झालेल्या नाहीत आणि जर त्या स्थापन होऊ शकल्या तरच स्त्रियांना आधार मिळू शकतो. आणि अशा प्रकारे अजूनही या डॉक्टर संपदा मुंडेंच्या आत्महत्येबद्दल चर्चा सुरू आहे आणि हा एक संस्थात्मक खून आहे असा आरोप केला गेलेला आहे. या संपूर्ण प्रकरणाची चौकशी झाली पाहिजे. दोषी व्यक्तींना पोलीस अधिकारी असतील, आरोग्य अधिकारी असतील, पुढारी असतील, माजी खासदार असतील, या सर्वांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे, न्यायालयीन चौकशी झाली पाहिजे असे आम्ही संघटनेच्या वतीने मागणी करीत आहोत. या घटनेचा गंभीरपणे आशा गटप्रवर्तक महिला ज्या आहेत, सत्तर हजार महिला आहेत, यांनी विचार करून आपल्या पद्धतीने निषेध नोंदवावा, निवेदन देण्यापासून ते आंदोलन करण्यापर्यंत, असे मी आपल्याला आवाहन करीत आहे. मी शंकर पुजारी, हे असंघटित उद्योगातील कामगारांसाठी यूट्यूब चॅनल चालवलं जातं. आपण हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करावं, लाईक करावं, एवढी विनंती करून मी आजचा विषय पूर्ण करीत आहे. धन्यवाद.